जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले सर्वप्रथम सुवर्ण समूहावर सर्व समाज बांधवांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो व आज आपणास 50 वर्षीय बीकॉम झालेल्या मुलीची माहिती सांगणार असून आजचा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. मात्र आपण आजचा व्हिडिओ मोठा जरी झालेला असेल तरी संपूर्ण ऐकावे. या माहितीमुळे आपले जीवनात काहीतरी बदल घडून येईल असे आम्हास वाटते. आणि आपणही संपूर्ण माहिती ऐकण्या अगोदर जर आपण अजूनपर्यंत आपल्या हक्काची प्रसारवाहिनी सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करून बाजूच्या घंटीच्या बटन दाबून व्हिडिओला लाईक करून इतरांना शेअर करा. व आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असून त्यात अत्यंत महत्त्वाची माहिती मी आपणास सांगणार आहे. त्यातील प्रत्येक शब्दाकडे लक्ष द्या व विवाहाच्या नावाने होणाऱ्या फसवणुकीपासून सावध व्हा. आज मी व्हिडिओच्या फोटोवर आपणास थंबनेल लावला की अनाथ आश्रमामधील मुलीचा विवाह करायचा आहे. हा फोटो बघून कित्येकाला वाटलं असेल की अनाथ आश्रमातील मुली ह्या गरीब असून विना आई वडिलाच्या असल्याने आपले विवाह या मुलीसोबत जुळून येईल म्हणून आपण फोटो पाहताच लगेच ह्या मुलीसोबत विवाह जुळाव म्हणून शक्य ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न कराल. मात्र मित्रांनो, आपणास असे अनेक बायोडाटा पाठविले जातात ज्यात लिहिले असते मुलगी अनाथ आश्रमातील असून या अनाथ आश्रमातील मुलीचे विवाह कमी शिक्षण झालेल्या व जातीची अट नसलेल्या मुलासोबत केले जाईल, त्यासाठी संपर्क करा. व त्यात तो अनाथ आश्रम कुठे आहे, कोणाचा आहे ही चौकशी आपण करीत नाही व लगेच आपण त्यांच्यासोबत संपर्क करून आम्हाला या मुलीची भेट करून द्या म्हणून त्यांना आग्रह करतो व ह्यात आपण फसतो. ही फसवणूक फक्त व्हॉट्सअप बायोडाटावर होत नसून तर सोशल मीडियाचे जेवढेही प्लॅटफॉर्म आहेत त्यावर म्हणजेच यूट्यूब, टेलिग्राम, फेसबुक व अशा अनेक सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे अनाथ आश्रमातील मुलीचे विवाह करायचे आहे म्हणून जाहिरात देतात. व आज अनेक सर्व समाजातील उच्च शिक्षित व अल्पशिक्षित मुलांचे विवाह जुळण्याचे प्रमाण कमी झाले असल्यामुळे सर्वजण ही जाहिरात पाहून त्यांच्यासोबत संपर्क करतात व संपर्क झाल्यावर त्यातील लोक जे आपली फसवणूक करून हजारो लाखो लुबाडणारे आपली वाट पाहत असतात ते आपणास हजारो ते लाखो रुपयाची मागणी करून आम्ही या अनाथ आश्रमाचे चालक आहोत म्हणून सांगून कायद्याप्रमाणे ह्या मुलीचे विवाह आपलेसोबत करून देतो म्हणून सांगून आश्रमातील फीस हजारो ते लाखो रुपये सांगतात. अगोदर ही फीस भरावं, त्यानंतर आश्रमात फक्त महिला असल्याने कोणालाही बाहेरच्या व्यक्तींना आतमध्ये प्रवेश करण्याची परवानगी नसल्याने पूर्ण फीस भरल्याशिवाय आपणास मुलीची भेट करून देत नाही असे म्हणतात व आपणास जाळ्यात फसवितात. आपण जाळ्यात फसून हजारो लाखो रुपये त्यांना पाठवितो व नंतर पैसे त्यांना ट्रान्सफर केले की ते लोक नंबर बंद करतात व आपण फसलो म्हणून नंतर पोलीस स्टेशन, सायबर व तसेच समाजातील विविध संघटनांकडे तक्रार करतो. मात्र ही ऑनलाईन फ्रॉड असल्याने फसवणूक करणाऱ्यांची माहिती कधीच मिळत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की असे अनाथ आश्रममधील मुलींचे विवाह जाहिरात करून होत नाही, तर अनाथ आश्रमातील मुलींचे विवाह त्यांचे नियमाप्रमाणे कुठलेही पैसे व फीस देऊन होत नाही. तेव्हा अशा खोट्या जाहिरातींना बळी पडून कोणालाही हजारो व लाखो रुपये भरून फसू नका. असे फसले गेलेले अनेक लोक आमचे संपर्कात आहेत. तेव्हा आज विवाहाचे नावाने फसवणूक करणारे यूट्यूब व्हिडिओ चॅनल खूप झालेले आहेत. जर आपणास कोणी हजारो रुपयाच्या वर विवाह जुळवण्यासाठी पैशाची मागणी केली तर समजून जा की आपली फसवणूक होणार आहे व अनाथ आश्रमाचे नावाने फसवणूक करणारे अनेक आहेत. आपणास वारंवार मुलींचे फोन येतात व किती पैसे भरता, केव्हा भरता हे फोन करून आपणास फसविण्यास भाग पाडतात. आपण सर्वप्रथम तर अशा लोकांना फोन लावू नका किंवा फोन आल्यावर त्यांना प्रतिसाद देऊ नका. आम्ही आमचे व्हिडिओमधून वारंवार आपणास सांगतो की आपण फसवणुकीपासून सावध व्हावं. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा सांगतो, कारण पैसे देऊन कुणाचेही विवाह जुळत नाही. आणि आज जसे बैलाचे व इतर वस्तूंचे बाजार असतात, त्यातील वस्तू आपण पैसे देऊन विकत घेऊ शकतो, तसे विवाहासाठी मुलींना पैसे देऊन विवाह करून घरी आणू शकत नाही. मुलगी ही प्रत्येक आईवडिलाची एक लाडाची लेक, जीव की प्राण असतो. ज्याप्रमाणे आपण आपल्या बहिणीसाठी किंवा मुलीसाठी तिचे विवाहयोग्य, तिला सुखी ठेवणारा मुलगा किंवा त्याचा परिवार पाहतो, आपण आपल्या मुलीचे किंवा बहिणीचे विवाह पैसे घेऊन करीत नाही, तर दुसरे लोक आपल्या मुलींचे विवाह पैसे घेऊन कसे करणार हे आपणास समजायला पाहिजे. आज मुलींसाठी आपल्या नात्यातील समाजातीलच मुलं आहेत, ते तयार होत नसतानाही आपण पैसे मागून विवाह कसे जुळणार हा ईश्वरीय कार्य आहे. त्यामुळे कुणीही फसू नका. तर आज समाज बांधव व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या समाजाचे व्हॉट्सअप ग्रुप निर्माण करून त्या ग्रुपमध्ये फक्त समाजाच्या लोकांना जोडले जातात व त्यात आपल्या समाजाचे विवाहयोग्य मुलामुलींचे बायोडाटा प्रसारित केले जाते. आपणही आपल्या हक्काच्या ग्रुप समजून आपल्या समाजातील मुलामुलींचे विवाह साठी निवड करतो. आपण जर त्यांच्यासोबत ओळखी काढली तर ते कुठे ना कुठे आपल्या नात्यात लागतात.
आणि असे हजारो लाखो विवाह या माध्यमातून जोडले आहेत व जुळत सुद्धा आहेत. हे कार्य सर्व निशुल्क असते. कुणीही यासाठी समाजातील लोक पैसे घेत नाही. आपण आजची माहिती ऐकून सावध अवश्य व्हाल अशी आम्हाला आशा आहे. यानंतर आपण कुणालाही लग्न जुळवण्याच्या नावे, मग ते आपले जवळचे किंवा अनोळखी असतील तरीही पैसे देऊ नका. सावध व्हा आणि आमचे द्वारे चालविलेल्या निशुल्क सेवा कार्यात सहभागी होऊन आपले विवाह योग्य मुलामुलींचे बायोडाटा आम्हाला पाठवा. आम्ही बायोडाटा एडिटिंग व्यतिरिक्त कुठलाही चार्ज किंवा पैसे घेत नाही. मग मी आपणास सतत सावध करीत असतो व करीत सुद्धा राहणार. चला तर आज एका 50 वर्षीय मुलीची माहिती मी आपणास सांगणार आहे, ज्यांचेकडे 55 ते 60 वयोगटातील पुरुष जे निवृत्त आहेत किंवा आपल्या घरी सक्षम आहेत, ज्यांची ह्या वयात सेवा करायला जीवनसाथी पाहिजेत, मुलं मुली व्यवसाय नोकरीनिमित्त बाहेर राहतात, त्यांनी संपर्क करावे व आम्ही अशा मुलींची आपणास संपर्क नंबर देतो. आपण स्वतः बोलून त्यांच्यासोबत विचारांचे आदानप्रदान करून विवाह संबंध जोडून आणावे. आम्ही विवाह जोडण्यास कुठलीही मध्यस्थी करीत नाही किंवा आमची विवाह जोडण्याची संस्था नाही. आमच्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या बायोडाटाची माहिती आपणापर्यंत देतो व या माध्यमातून अनेक विवाहसुद्धा जुळलेले आहेत. आमची संपूर्ण सेवा निशुल्क असून वरील मुलीचा जन्म मुंबई येथील असून मुलगी सोनार आहे. मुलीचे वय 50 वर्ष असून मुलीचे शिक्षण BCom आहे. मुलीची उंची 5 फूट 2 इंच असून मुलगी पाहायला सुंदर आहे. मुलीचे गोत्र वशिष्ठ असून मुलगी ही नोकरी करीत असून मुलीला एक बहीण आहे. मुलगी नाशिक येथे राहते. मुलाचे स्वतःचे घर व नोकरी व्यवसाय करणारा असल्यास मुलगा चालेल. ज्यांना या मुलीबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल त्यांनी आमचे व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करावे, फोन करू नये. तसेच आमचे व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड होऊन हजारो मुलामुलींचे बायोडाटा बघावे व परत एकदा कुठल्याही ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसू नये. मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी नाशिक या भागातील 45 ते 50 वयोगटाच्या वरील मुलीची माहिती सांगावे म्हटले होते. आज आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन हे व्हिडिओ बनवला. आपण सुद्धा आपणास कुठल्या शहरातील मुलीची माहिती हवी आहे ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण आजची माहिती आपणास कशी वाटली ते व्हिडिओला लाईक करून ते सुद्धा सांगावं. हा व्हिडिओ सर्व समाज बांधव नातेवाईकांना शेअर करा. आपल्या एका शेअरमुळे आपल्या बहिणीचे किंवा आपल्या परिवारातील नातेवातील वयस्कर मुलीचे विवाह जोडून येण्यास मदत होईल, कोणाचे तरी भले होईल. आपल्या एका शेअरने हे होत सुद्धा आहे व झालेले आहे. तर चला व्हिडिओ सर्वांना शेअर करा व आजची माहिती आपणास कशी वाटली ते नक्की सांगा. आज आपण इथेच थांबूया, परंतु आज आपण इथेच थांबण्या अगोदर मी परत एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आम्ही समाजातील अनेक आपल्याला जी माहिती हवी असते ती माहिती आपणापर्यंत पाठवतो, ती माहिती गोळा करतो, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवतो आणि ती माहिती आपणास घरपोच सांगतो. ती माहिती बघून आपण आमच्यासोबत व मुलींसोबत संपर्क करता व या माध्यमातून अनेक विवाह जुळून आलेले आहेत. ही सगळी सेवा आमची निशुल्क असते. आम्हाला आमचेकडून आपणास काही मिळावे ही अपेक्षा नसते, मात्र आपण आमचे चॅनलला सबस्क्राईब करून घंटीची बटन दाबावे एवढी मात्र एक अपेक्षा असते आणि आज ती अपेक्षा आपण नक्की पूर्ण कराल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल हीच अपेक्षा करून आजचे आपण इथेच थांबूया व भेटूया पुढच्या एका नवीन भागात. तोपर्यंत सर्वांना जय नरहरी.